तर नमस्कार मित्रांनो, अठरा हजार ते जवळपास पासष्ट हजार रुपयाच्या दरम्यान पगार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत एकशे एक्क्याऐंशी जागांची भरती निघाली. यामध्ये आपण पदवीधर असाल, लॉमध्ये कोणत्या तुमची डिग्री मिळाली असेल, M B B S, M D कोणतीही पोस्ट असेल, तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकताय. त्यामध्ये डाटा एंट्री ऑफिस ऑफिसरपासून डाटा एंट्री ऑपरेटरपासून ते सिनियर कन्सल्टंटपर्यंतच्या सगळ्या पदांसाठी एकशे एक्क्याऐंशी एकूण पदे निघालेली आहेत. तर आपण ह्याची माहिती बघूया. तर त्याची शैक्षणिक पात्रता जी आहे ती M B B S, B M S, B U M S, B S M, B S M S, B Y N S, M Com, B E, C A, L L B पदवीधर यापैकी कोणतेही, या इथं दिलेल्यापैकी कोणतेही जर तुम्ही शिक्षण पूर्ण केलं असेल आणि तुमचं वय एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत असेल, जर कास्टमध्ये असाल, मागासवर्गीय असाल तर पाच वर्षांची सूट आहे. आणि एवढं जर तुमचं वय असेल तर तुम्हीही या पदांसाठी, ह्या एकशे एक्क्याऐंशी पदांसाठी अर्ज करू शकताय व तुम्ही सरकारी नोकरी मिळवू शकताय. तुम्हाला याच्यासाठी जी फी भरायची आहे ती ओपनसाठी साडेसातशे रुपये भरायचे आणि मागासवर्गीय कास्टसाठी पाचशे रुपये भरायचे. नोकरीचं ठिकाण याचं मुंबई आणि पुणे असणार आहे. हा, यासाठीचा जो दिला जाणारा पगार आहे तो अठरा हजार ते पासष्ट हजार रुपयाच्या दरम्यान असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कितीही मिळू शकतोय. अर्ज हे नऊ फेब्रुवारी म्हणजे काल सुरू झालेत. पुढची तारीख ही एकवीस फेब्रुवारी दिलेली आहे. हा, हे अर्ज आणि ही भरती ही पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. त्यामुळं आपल्याला Commissioner Health Service Mission, Director National Health Mission, Mumbai, Arogya Bhavan, third floor, Saint George Hospital compound, P D Melo Road, Mumbai या तुम्हाला या ॲड्रेसवरती तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंट्स आणि तुमचा हा अर्ज जो पाठवायचा आहे तो या पत्त्यावरती पाठवायचा आहे. आता तुम्ही याच्यासाठी जी जाहिरात बघायची आहे, तुम्हाला नक्की कोणत्या पदाला अर्ज करायचा आहे यासाठी तुम्हाला इथं जाहिरातमध्ये जायचं आणि ही जाहिरात संपूर्ण जाहिरात चोवीस पानाची आहे. तुम्ही चोवीस पानाची जाहिरात वाचा. यामध्ये तुमचं शिक्षण काय झालंय, तुम्ही कोणत्या पदांसाठी अर्ज करू शकताय, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये तुम्ही वाचा आणि मगच अर्ज करा. त्यानंतर याचा जो अर्ज आहे तो आपल्याला इथं क्लिक करावर, म्हणजे अर्ज डाउनलोड करण्यासाठी क्लिक करा, इथं दिले क्लिक करावर क्लिक करायचे. पाच पानाचा हा अर्ज आहे. हा तुम्हाला अर्ज सिम्पली याचा याची प्रिंट काढून घ्यायची, हा पेनाने भरायचा आणि नंतर या दिलेल्या वरच्या या पत्त्यावरती तुम्हाला हे पाठवायचे. त्यानंतर मित्रांनो अर्ज हे पूर्ण ऑफलाईन पद्धतीने आहेत. त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, तुमचं मॅरिटल स्टेटस, तुम्ही कोण, तुमची जेंडर कोणता आहे, कास्ट कोणती आहे, आई वडिलांचे नाव, तुमचे नाव, तसंच तुमची शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचे क्वालिफिकेशन्स त्यामध्ये ऍड करायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हा फॉर्म भरून त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पेमेंट करायचा आहे आणि हा फॉर्म वरती दिलेल्या पत्त्यावरती तुम्हाला पाठवून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यासाठीची सगळी माहिती तुमच्या ईमेल I D किंवा तुमच्या मोबाईल नंबरवरती मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.